कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
क्राफर्ड मार्केट परिसरात वास्तव्यास असलेल्या एका 40 वर्षीय अविवाहित महिलेच्या पोटातून तब्बल 10 किलो 400 ग्रॅम वजनाचा गोळा काढण्यात सेंट जॉसेस रुग्णालयातील डॉक्टरांना यश आले आहे. संपूर्ण पोटामध्ये पसरलेल्या या गोळ्यामुळे महिलेचे आतडे, फुफ्फुस, यकृत, हृदय, मूत्रपिंड आणि रक्तवाहिन्यांवरती दाब पडत होता. डॉक्टरांनी गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे केल्यामुळे या महिलेला जीवनदान मिळाले. सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश्री कटके व टीमने तब्बल 4 तास अपार कष्ट घेत शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. त्यामुळे डॉक्टरांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
खरं तर ही जी पेशंट होती तर ती जेव्हा आली तेव्हा तिचं पोट खूप फुगलेलं होतं, जसं की 6-7 बाळं तिच्या पोटामध्ये आहेत आणि ते पूर्ण जे तिचा जो हे होतं, गाठ होती ती पूर्ण म्हणजे फुफ्फुसाच्या खाली एकदम हृदयाला वर पुश करत आणि ते पूर्ण पोटामध्ये सगळीकडे ती मोठी स्प्रेड झाली होती आणि तिचे जे हात आणि पाय आहेत ते सगळे असे काळे असल्यासारखे झाले होते आणि ती खूप अवघड होतं म्हणजे तिचं ऑपरेशन करणं जटिल. आणि आम्ही हे ऑपरेशन करण्याच्या अगोदर खूप हाय रिस्क कन्सेंट घेतली की म्हणजे कधी कधी टेबलवर पण त्याचा जीव जाऊ शकतो आणि अशा ह्याच्यामध्ये पण ती तशी तिला श्वासही घेता येत नव्हतं. त्याच्या अगोदर ती बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन आली, पण मला असं म्हणाली की ती काही त्या तिथे काही ऑपरेशन झालं नाही. मला तसा म्हणजे बऱ्याच ठिकाणचा म्हणजे असे ऑपरेशन करायचे मोठे म्हणजे डिफिकल्ट ऑपरेशन करायचा अनुभव होता. तेव्हा तेही म्हणाले की आम्हाला तुमचं नाव सांगितलेलं आहे, त्यामुळे मग मी इकडं आले. तर जेव्हा आम्ही तिच्या सगळ्या तपासण्या केल्या, CT scan, MRI, आणि त्याच्यानंतर ही गाठ सगळीकडे स्प्रेड झाली असं त्यांनी ते सांगितलं. तर ह्याच्यामध्ये 2 चॅलेंजेस होते ऑपरेशन करायचे. एकतर भूल देण्यासाठी डॉक्टर पौर्णिमा सोनकांबळे यांनी ते भूल देण्याचे तिला मदत केली आणि त्याच्यानंतर ऑपरेशन स्वतः करताना ही सगळी गाठ सगळीकडे पसरली होती, आतड्याला चिपकलेली होती. त्याच्यानंतर लिव्हरच्या तिथून पण तिला सप्लाय येत होता आणि बाकी सगळीकडे ती सगळी चिपकून गेलेली होती. तर खूप चांगल्या पद्धतीने आम्ही ते व्यवस्थितपणे ती गाठ काढली आणि माझ्याबरोबर डॉक्टर कोरेश पण होते. तर या सगळ्या याच्यामध्ये ती गाठ काढल्याने तिचं ते चांगलं झालं आणि ती जवळजवळ तब्बल 10 किलो 400 ग्रॅमची ही गाठ होती. तर एवढी मोठी गाठ आणि पेशंटचं वजन जेमतेम 20 किलो होतं, तर त्याच्यामुळे हे एक फार मोठं चॅलेंज होतं. पण या अगोदर मी 20 किलोची गाठ, 30 किलोची गाठ, ट्युमर हे आम्ही काढलेले होते आणि त्याच्यामुळे हा अनुभव असल्यामुळे की हे आपल्याला करता आलं.